नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो. आणि खूप दिवसांनी आपला व्लॉग येतोय, म्हणजे मिनी व्लॉग तर मी टाकतच असते, शॉर्ट्स व्हिडिओ असतात पण व्लॉग नसतो. त्याच्यामुळे आज खूप दिवसांनी मी व्लॉग बनवते. त्याचं कारण म्हणजे आज नवनाथ ग्रंथांची म्हणजे पारायण बसवलेलं मी, त्याची समाप्ती आहे आणि त्याच्या मी म्हटलं आता त्याचा आपण व्हिडिओ बनवूयात, म्हणून मग आज लॉंग व्हिडिओ. चला तर मग शेवटपर्यंत बघा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, ओवी पण हेल्प करते आमच्या.
हे सगळं करायचंय
हो हो, कर कर.
आणि हिला दुसरा काम.
वाचून झालंय आता आणि आता किती वाजलेत, अर्धा तास पुढे आहे घड्याळ, त्याच्यामुळे 5:45 वाजलेत आणि साधारणतः आता अर्धा ते पाऊण तासामध्ये आपल्याला 9 मुलं वगैरे जेवायला वगैरे बोलवायचे आहेत. तर चला मग आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे इकडे. चला आता स्वयंपाक करून घेऊयात.
आणि मी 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 प्लॅन ठरवले.
हिचा प्लॅन आहे काहीतरी, तर चला जेवण बनवतो आणि मग तुमच्याशी बोलतो. किती वाजता येते आरवी तू? जेवायला आलीस का फक्त? आ
सॉरी म्हणा आत्याला.
सॉरी म्हणून काय करायचंय?
जेवून जात म्हणा.
जेवायला नाही देणार तुम्हाला आता. सॉरी बिरी काय नाही.
आम्ही हाताने घेणार म्हणा.
होय, काय बघते बघते बघ ना कशी. काय काय आरवी?
आम्ही हाताने घेणार सांग.
होय, हात लावून दाखव फक्त तू. ये ये, तुला हात लावून दाखव फक्त. ये इकडं.
कोण भांडी घासते? चिनू.
चिनू घासते भांडी.
चिनू ये, मी घासते.
ना.
थोडी थोडी छोटी छोटी भांडी होती, त्याच्यामुळे मग ओवी बोलली की मला भांडी घासायची. मी म्हटलं ठीक आहे, इतक्या गडबडीच्या टायमिंगला घासू देत, कशी तर कशी घास बाई. चला आता जेवण अर्ध झालंय, डाळ झाली आहे, त्याच्यानंतर भाजी झाली आहे, खीर बनवायची आणि पुऱ्या बनवायच्या आहेत. चला ते बनवून घेतो आणि नंतरच बोलतो. इथे आरती आणि निकिता मला पुऱ्या खाली लाटून देत होत्या आणि मी वरती तळत होती. पटापट सगळीच तयारी करायची होती आणि कारण म्हणजे संध्याकाळच्या अगोदर म्हणजे अगदी रात्र वगैरे व्हायला नको जेवायला, त्याच्यामुळे लवकरात लवकर सगळं आटपून घ्यायचं होतं. त्याच्यामुळे मग सगळे मिळून एकत्र छान पटकन करत होतो.
चला आता जेवण झालंय, आता लास्ट
वडे तळून घेते. नवनाथांचं पारायण असतं, म्हणजे नवनाथांच्या पारायणाच्या समाप्तीला वडे हे लागतातच, त्याच्यामुळे आता वडे करून घेते आणि मग नंतर आरती करून घेणार आहोत. जास्त वडे करणार नव्हती, फक्त नैवेद्यासाठीच करणार होती, कारण मग ते पुऱ्या वगैरे हे सगळं कोण लहान मुलांना माहिती आहे ना, हे वडे वगैरेच आवडतात, त्याच्यामुळे थोडेसेच केले.
काय?
हा असू दे असू दे, चला चला बसा थोडा वेळ, आरती करायची. काय बोल ना.
नवीन कपडे घातले.
मी साडी घातली, मग मी मॅक्सीवर राहू का?
नाही.
अरे फोटो.
चल आवर आवर निकिता आवर. टीव्ही बंद करा चला आता. टीव्हीचा पोरांचा सगळ्यांचाच कालवा सगळा. आ?
पुष्पा 2 है.
पुष्पा 2 हा देखा है थिएटर में तो भी देख रहे.
तू मेरा मुलींना नाही बोलवलं परत
क्या यूट्यूब पे आया है?
आए यूट्यूब पे.
यूट्यूब.
आया है.
अरे
कट मार के डाला.
हाँ बहुत कट किया है बहुत.
हाँ.
किती झाली मुलं? 1 2 3 4 5 6.
अरे अरे अरे, बसू दे त्याला.
6 झाली. 7 8 9 अजून 3 मुलं पाहिजेत.
सहा.
मामी गेली तर.
क्या बडा था?
काकी.
क्या था बडा?
आयुष काय
किस्मत
कहाँ पे?
स्टेशन पे मेरा.
तेरा स्टेशन पे?
हाँ.
तेरा स्टेशन कौन सा है?
मेरे पापा को पता, मुझे ही पता.
<laughs> ऐ ग, तुझं आहे का स्टेशन अंश? मग कुणाचं आहे आता? तिचं स्टेशन आहे म्हणलं तुझं पण असणार ना? मल्हार तुझं आहे का स्टेशन?
ना.
काय आहे तुझं? काल मल्हारचं अॅन्युअल फंक्शन झालं हो की नाही?
शिवेश.
डान्स केला ना मल्हारने? कसा केला डान्स? कसा?
कसा?
<laughs>
अगं थांब, अजून वाजायला टाइम आहे.
अजून टाइम आहे थांब, पोरं तरी भेटू दे. <laughs>
दमंग दमंग आपल्याला वाजायला.
रात्री तिथं चाललेला भजनाला जात तुम्ही त्याला म्हणलं हाय हो आता.
भजनाला चालला? हा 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 हा. बोलवली का?
आई काकी काय येते ती.
आली का?
माझ्या गुडघ्याची वाटी सरकली बाई हिची.
सरकली मग आम्ही वाटी सरकली असती तर चालायला आलं नसतं. <laughs> वाटी सरकली, चमकली वगैरे असेल ना मग. प्रेमाण कामना पूर्ती जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधवं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा.
मी बघ ना काय पण बोलतोय.
काकी आली का बघ जा.
काय 1 2 बराबर बोलतोय. हे बघ, 1 2 3 4 5 6 7.
नाही जात. नाही जात दीदी, नाही जात बसती.
चालते.
अरे इथे बस, बस खाली. अगं तिथे बस.
आमची खाली.
मैं काम छोड़ के चल तू भी चल चल चल, मैं नहीं जाऊंगा.
या दीदी जवळ बस.
माऊली काम.
ए, राहू दे, बस राहू दे.
माऊली रामभर.
चला.
माऊली थांबल.
त्याच्या बाजूला बसू.
माऊलीला माऊली थांबल बोलले.
अशी हळूच घ्यायची आणि उचलून प्यायची.
मला
<laughs>
एकदम खाने का एक ही बार में.
नाही, ह्याच्यात द्या.
थोडस खा.
तुला खायचं तेवढं खा, राहिलेलं असू दे. तुझी दिदी आहे.
चला, सुरुवात करा.
चला, स्टार्ट करा, चला.
काय बोलत नाही.
इधर देखो ना, खाने.
पैसे घालते तोंडात.
इधर देख, इधर देख, इधर देख, इधर देख.
डाळ वत ना तुझी.
बाय, आशीर्वाद दे दो, आशीर्वाद दे दो.
झालं झालं.
अंश, तुझ्या मम्मीला जायचंय बरं. तुझ्या मम्मीला जायचंय.
हा? का रे?
खायला लागते देव बाबा.
ए थांब बाळा, जा.
तुझ्या हात धुवायला पाणी ठेव ना.
बाहेर बाहेर पाणी ठेवले बाहेर.
बाहेर हात धुवायला पाणी.
कुठे टाकून गेले आलेलास रे? ऐक ना, पुरे त्याला उद्या देऊ नको. तेलकटत ना.
मला काय घेतलंय का?
तेलकटत ना, खालच्या आहेत ना.
इकडे तलावापर्यंत सोडून.
तलावापर्यंत नका सोडू, पुढेपर्यंत सोडा.
हा?
पुढेपर्यंत सोडा. ती म्हणाल तर तिथपर्यंत.
कुठे?
ती म्हणेल तिथपर्यंत सोडा. चला, बाय बाय. उद्या ये, फोन कर मला, किती वाजता यायचं ते सांगते. Bye bye. ए ए काळ्या, ए ए बाय.
नको.
उद्या ये.
लगेच सोडू मला.
माग नाही यायचं उद्या पण, माग नाही यायचं उद्या पण. ए माऊली, चल ये बाळा. बाबा येतात. अरे येतात, त्याला सोडायला चाललं. अरे त्याला सोडायला चाललं.
सोडू, ओ, सोडून येतो जा.
Bye bye. येतात येतात.
बाय कर ना.
फ्लाइंग किस. छान छान. जरा टक्कलवरून हात फिरव ना, केसांवरून हात फिरव ना. ए आरवी, आरवी, तुझे हेअर्स कुठे आहेत? हेअर्स, केस कुठे आहेत? केस.
मध्ये नाही कुठे.
ए छी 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 छी. ए केस कुठे आहेत तुझे केस? हे बघ ना, हे बघ ना, असं कर ना आरवी, असं कर ना, असं. आरवी, असं कर ना, असं असं कर. हा, कसं वाटतंय? कसं वाटतंय? कोणी कापले केस? केस कोणी? ताता, ताता. अरे ताता, अरे ताता कोण आहे?
म्हणा त्याला.
काकाने कापले. बरं केलं. चमन गोटा. तुझा गोटा कुठे आहे?
बाई, केस कापले इथे.
हो.
केसच तिचे विरळ होते, खूप पातळ होते ना केस. मग म्हटलं 2-3 वेळा टक्कल करावा, म्हणजे कसं चांगले येतील.
आत्या काय म्हणते, तुझा कुठे गेला बाबू?
माझा खेळतोय तिकडे.
होय काय?
हा चला, bye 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 bye. उद्या या हळदी कुंकवाला. हा मला येते म्हणजे आता आली तर पळत पळत.
पण या ना. Bye bye.
Bye bye. आपला नवनाथ पारायण समाप्ती झालेली आहे आणि खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. दरवर्षी म्हणजे आता हे चौथं वर्ष आहे जे की मी नवनाथ ग्रंथाचं पारायण करते आणि खूप छान वाटतं. आणि कधीही म्हणजे आपण पारायणं करावीत, त्यामुळे कसं होतं की आपल्या आयुष्यामध्ये खूप पॉझिटिव्हिटी, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी घडत असतं, पण त्यातून जेव्हा म्हणजे आश्चर्यचकित होण्यासारख्या गोष्टी जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये घडतात तेव्हा नक्कीच म्हणावं लागेल की स्वामींची कृपा आहे, देवाची आपल्यावर कृपा आहे. आणि हे सगळं घडून येण्यासाठी आपल्याला देवासाठी काहीतरी करायला हवं. आपण जर म्हणतो की ना आम्ही इतकं दान केलं म्हणा, किंवा मी अन्नदान नाही, जे की पैसे वगैरे देतात सगळे, आम्ही इतके पैसे दिले किंवा आम्ही इतके पैसे दान केलेत वगैरे, पण त्यापेक्षा जास्त देवाला महत्त्वाचं असतं ते म्हणजे नामस्मरण. आणि नामस्मरणामधून जितकं देवाला म्हणजे जे की देवाला तुमचं दुसरं काहीच नको असतं, तुमचा पैसा नको असतो, तुमचं बाकी काहीच नको असतं, पण देवाला हवं असतं ते आपल्या तोंडातून आलेलं त्याचं नाम. आणि खरंच माझ्याकडून देवाने हे करून घेतलं हे मला खूप छान वाटतं. आणि हे खरंच असं दरवर्षी माझ्याकडून पारायण होवो, ही नवनाथांचं पारायण दरवर्षी माझ्याकडून घडो. आणि अजून म्हणजे मला ह्या वर्षी गुरुचरित्राचं सुद्धा करायचं होतं. गेल्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी पण ओवीच्या बाबांनी केलं, पण मला स्वतःला करायचं आहे गुरुचरित्राचं पारायण. अजून मी एकदाही गुरुचरित्र वाचलेलं नाही आहे. दत्त जयंती दिवशी ग्रंथ म्हणजे अध्याय वाचते म्हणजे त्याच्यातला, पण पूर्ण गुरुचरित्राचं पारायण मी अजून एकदाही केलेलं नाही आहे. ओविशा बाबांनी गेल्या वर्षीपासून 4-5 वेळा केलं, पण माझ्याकडून ते झालेलं नाही आहे. ते म्हणतात ना की देव स्वतः आपल्याकडून करून घेत असतो. आपली कितीही इच्छा असेल तरी पण ते आपल्या जेव्हा नशिबात असतं तेव्हाच होतं. अगदी मला अनुभव आहे की शिर्डीला मला किती वर्ष जायचे शिर्डीला साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी, पण जेव्हा मी 13वीला होती त्यावेळेस आमच्या इथून एक गाडी चाललेली आणि त्यावेळेस मम्मी मला बोलली की अगं तुला जायचं तर जा, पण त्यावेळेस माझी एक्झाम वगैरे काहीतरी होतं, प्रॅक्टिकल्स वगैरे चालू होतं, त्याच्यामुळे मी म्हटलं की नाही गं मी नाही जात म्हणून. पण तेव्हा मला एकदम ते म्हणतात ना बोलवून घेतलेलं, पण मी स्वतःहून नकार दिला आणि त्याच्यानंतर अजून मला साईबाबांनी बोलवलेलं नाही आहे की मी अजूनपर्यंत म्हणजे कितींदा मी असं म्हणते की मला शिर्डीला जायचं आहे, मला शिर्डीला जायचं आहे. इकडचं आमच्या इकडचं तर कोणीच नसेल की जे शिर्डीला गेलं नाही आहे, सगळेजण शिर्डीला जाऊन येतात आणि शिर्डी इतकी लांबसुद्धा नाही आहे, पण माझ्याच्याने ते जाणंच झालेलं नाही अजून. ते तसं आहे की जेव्हा देव बोलावतो किंवा देवाच्या मनात असेल की माझ्याकडून हे काहीतरी करून घ्यायचं तेव्हाच ते सगळं होतं. तर अशा प्रकारे आपल्या नवनाथ ग्रंथाची समाप्ती झाली, पारायण झालं, खूप छान वाटतंय. आणि खरंच नाही कसं करावंच हे सगळ्या गोष्टी अध्यात्म मार्गाने गेलेलं चांगलंच असतं. आणि आत्ता खरं कलियुगामध्ये हे सगळं खूप गरजेचं आहे आणि हे जर नाही केलं तर खूप गोष्टी वेगळ्या घडू शकतात. आणि तुम्ही पाहतच आहात की बाहेर काय काय घडतंय. आपल्या अगदी आपण मोबाईल वगैरे बघतो तर त्याच्यामध्ये आपल्याला किती वेगवेगळं काही ना काहीतरी, आपलं पण डोकं त्याच प्रकारे चालतं. असं नाही आहे की आपण कितीही म्हटलं की नाही मी असं नाही करणार किंवा ते तसं किंवा असं, पण आपलंही डोकं त्या मोबाईलमुळे सगळं विचलित होऊ शकतं. पण ह्या देवाची कृपा जर आपल्यावर असेल, आपण जर हे देवाचं सगळं करत असू तर खरंच त्या गोष्टींपासून वाचू शकतो. त्याच्यामुळे देवाचं नाम घेणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या नवनाथ ग्रंथाची समाप्ती खूप छान प्रकारे झाली. आणि तुम्हाला जर माझा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करा कसा वाटला ते, आणि हो चला मग शेअरसुद्धा करा. आणि चला मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ.